लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी शहरातील तळेगाव शिवारात Mumbai आग्रा महामार्गावरील चिवॉस वाईन शॉपवर काल शुक्रवारी पहाटेच्या सुमारास काही अज्ञातांनी जबरी दरोडा टाकलेला आहे. या घटनेत दरोडेखोरांनी तब्बल एकसष्ट हजार रुपयाच्या उंची मद्याच्या बाटल्या लांबवलेल्या असून दोन लाख चौदा हजार नऊशे रुपयांच्या रोख रकमेवर देखील डल्ला मारला. या घटनेत सुमारे दोन लाख शहात्तर हजारांच्या मालाची चोरी झालेली असून या प्रकरणी इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार वाईन शॉपचे व्यवस्थापक कमलेश हरिप्रसाद नामदेव यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला असून दरोडेखोरांचा तपासाला आता सुरुवात झालेली आहे. तर चोरट्यांनी चक्क शॉपमधील आणि परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे, डीव्हीआर आणि हार्ड डिस्क वायरी तोडून नेल्याचं देखील या तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे घटनास्थळी पोलिसांना दरोडेखोरांची माहिती मिळू शकली नाही. त्यामुळे पोलिसांनी परिसरात दरोडेखोरांचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू केला असून पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी पोलीस उपअधीक्षक बापूराव दडस यांच्या मार्गदर्शनाखाली तपासास सुरुवात केली आहे. तुषार ढेपले, nashik news, Igatpuri.